राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी सोहळा आणि शस्त्रपूजनाचा कार्यक्रम आज पडला. आजपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शतक पूर्ण झालेलं आहे आणि त्याचे वर्षभर कार्यक्रम राहणार. नेमकं आज सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि नेमके त्यांच्या भाषणातले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत पुढारी मल्टीमीडिया संपादक आहेत मृणालिनी नानीवाडेकर. मॅम, काय सांगाल, आज सर्वांचं लक्ष हेच होतं की मोहन भागवत काय बोलतील, आजच्या भाषणातली त्यांचे महत्त्वाचे मुद्दे काय वाटले, खास करून जेव्हा की शतकीय हे संघाचं वर्ष आहे.
सरसंघचालक म्हणून मोहनजी अत्यंत स्पष्ट विचारांची भाषणं देतात. गेल्या आठवड्यातल्या पण त्यांच्या भाषणांची मालिका लक्षात घेता आज ते काय बोलतील हे खूप महत्त्वाचं झालं होतं. वर्तमान परिस्थितीचा आढावा घेताना त्यांनी भविष्याचा एक विचार आजच्या निमित्ताने मांडला. एकतर संघ शाखा सातत्याने वाढल्या पाहिजेत, त्याची गरज आहे, हे त्यांनी संघ स्वयंसेवकांना सांगितलं. आणि दुसरं, ज्याला एक लाऊड मेसेज आपण देशासाठी, आंतरराष्ट्रीय समुदायासाठी म्हणू शकू, तो त्यांनी दिलेला आहे, तो अत्यंत महत्त्वाचा आहे की वर्तमानात जी घटना घडतायत, उठाव घडतायत, ते उठाव लोकशाहीला फारसे उपयोगाचे नाहीत. समाजाची प्रगती ही नव्या दिशांनी, नव्या काळानुसार झाली पाहिजे, हेच भारतीय चिंतन आहे आणि त्या आधारानेच संघ पुढे जाईल, अशी एक अत्यंत महत्त्वाची रणनीती किंवा व्यूहरचना किंवा समाज पद्धती मोहनजींनी आजच्या भाषणातून स्वयंसेवकांसमोर आणि देशासमोर सांगितली. हे भाषण अशा रीतीने महत्त्वाचं होतं की आपल्या आजूबाजूला काय घडतंय, बाकी देशांमध्ये, नेपाळ असेल, बांगलादेश असेल, याचा थोडासा उल्लेख करत त्यांनी हे काही योग्य नाही हे सांगितलं. त्याच वेळेला त्यांनी हिंदुत्वाचा आविष्कार नव्या पद्धतीत कसा होतोय हे कुंभमेळ्याचं उदाहरण देऊन दिलं. कुंभमेळ्याबद्दल त्यांनी काय सांगितलं तर लाखो लोक आले आणि नवीन प्रकारचा कुंभ झाला. पहलगामची जी घटना होती त्याचा या संपूर्ण वातावरणावर परिणाम अप्रत्यक्षरित्या जाणवत होता. जसं तुम्ही सांगितलं जितेंद्र की शस्त्रपूजनामध्ये ड्रोन आज हजर केलं गेलं होतं, तोच धागा पुढे नेत पहलगामच्या घटनेमध्ये धर्म विचारून मारलं गेलं लोकांना, पण त्याचा भारताने अत्यंत जोरदार प्रतिवाद केला, जोरदार उत्तर दिलं. हे सांगतानाच त्यांनी समाजाच्या सामर्थ्याची खूप मोठी गरज इथे व्यक्त केली. मोहनजी भागवत आणि त्याच्या आधी झालेलं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं भाषण संघ हा समरसतेवर कसा जोर देतो आणि संघाचा मनुस्मृतीला पूर्णपणे विरोध असून संविधान हेच देशाच्या प्रगतीचं लक्षण असेल यावर पण आज जोर दिला गेला. सातत्याने संघावर जे जातीयवादाचे आरोप होतात त्या आरोपांना कुठेतरी खोटं ठरवण्यासाठी हा भर दिला असावा का असं वाटत होतं.
या मुख्य मैदानावरून जिथे अशा प्रकारचे अनेक मेळावे झाले असतील, त्यांनी एक जो आज निरोप दिलाय लोकांना तो भारताने अत्यंत बलशाली व्हावं आणि देशकाळ परिस्थितीनुसार बदलून बलशाली व्हावं. संघाला प्रतिगामी व्हायचं नाही. मोहनजींनी भाषणात सांगितलं की नवीन जी अवधारणा झाली विकासाची ती आपण पण स्वीकारली आहे. आता ती स्वीकारून आपण पुढे जात असताना ती अगदी नाकारली आणि परत मागे गेलो तर ते योग्य होणार नाही. म्हणून छोटे छोटे बदल होतील, छोट्या छोट्या भूभागांमध्ये तिथलं तिथलं नेतृत्व समोर यावं आणि त्या नेतृत्वाने भारताला परमवैभवाला न्यावं असा या सगळ्या भाषणाचा उद्देश होता. ही भाषणं त्यांच्या आजवरच्या भाषणांना एक पाऊल पुढे नेणारी होती आणि पुढच्या 100 वर्षांची एक दिशा सांगणारी होती.
खूप खूप धन्यवाद मॅडम. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.